पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव वर्षाला 1 जून 2024 पासून प्रारंभ झाला असून त्याचा समारोप 31 मे 2025 रोजी होणार आहे. या त्रिशताब्दी वर्षाच्या कालावधीत वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. त्याच निमित्ताने यवतमाळ येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाजवळ दर रविवारी स्मारकाची साप्ताहिक साफसफाई व पूजनाचे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्ताने रविवार दिनांक 23 जून 2024 रोजी मातेची सायंकाळी 6 वाजता चतुर्थ पूजन करण्यात आले. यावेळी सुरेशराव भावेकर यांनी सहपरिवार अहिल्यादेवीच्या प्रतिमेचे पूजन केले. या सोहळ्याला अंकुश वाकडे, डॉक्टर शैलेश मस्के, निलेश गोपने, अमोल शिंदे, गंगाधर गोरडे, देवीदास कांबळे, पोतराज गिज्जेवार, विष्णुपंत गाडेकर, निलेश चामाटे, डॉक्टर श्याम गाडवे, मीनाक्षी गाडवे, गिरीश भावेकर, धनुष भावेकर, उषा भावेकर, प्रियंका भावेकर, अनिता गोडसे, तीर्था गाडवे, स्वरा गाडवे, पवन थोटे आदी समाज बांधव भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यानंतर प्रत्येक रविवारी सायंकाळी 6 वाजता यवतमाळ येथील अहिल्यादेवी होळकर स्मारकाची साफसफाई व पूजन केल्या जाणार आहे. तर या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन सामाजिक कार्यकर्ते पवन थोटे यांनी केले आहे.